एक आठवड्याभरापूर्वी एक क्लायंट माझ्याकडे आल्या आणि मला म्हणाल्या की मला खूप बोलायचं असतं, पण ना कोणी ऐकूनच घेत नाही. मुलगा सून आपापल्या कामात बिझी आहेत, घरी मी एकटीच असते, त्यामुळे ऐकून घ्यायला कोणीच नाही आहे. तू घेशील का ऐकून माझं? मी त्यांना बसवलं, पाणी वगैरे विचारलं आणि मी त्यांना म्हटलं मी जरूर ऐकेन. तुम्हाला पण कधी असं जाणवलं आहे का? तुम्हाला कोणी समजून घेत नाही, तुम्हाला कोणी ऐकत नाही, तुम्ही सतत दुर्लक्षित होत असता. तर समस्या तुमच्या आयुष्यात नाही, तुमच्या भावनिक गरजांमध्ये आहे. आजचा हा व्हिडिओ कुणालाही दोष देण्यासाठी नाही, तर स्वतःला समजून घेण्यासाठी आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत इमोशनल नीड्स म्हणजे काय, आपण त्या का दुर्लक्षित करतो आणि स्वतःला भावनिक आधार कसा द्यायचा. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे पहा, ऐका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या सुंदर प्रवासाला. इमोशनल नीड्स म्हणजे काय? आपण शारीरिक गरजांबद्दल तर खूप वेळा बोलतो. मला झोप आली आहे, मला भूक लागली आहे, मला विश्रांती हवी आहे. पण मनालाही गरजा असतात हे आपण का विसरतो? भावनिक गरजा म्हणजे समजून घेतलं जाणं, ऐकून घेतलं जाणं, सुरक्षित वाटणं, प्रेम मिळणं, स्वीकारलं जाणं, आदर मिळणं. या गरजा जर पूर्ण झाल्या नाहीत तर मन आतून रिकामं वाटायला लागतं. आपल्याला नेमकं काय हवं असतं हे कळत नाही ना, तेव्हा समजून जा की भावनिक गरजा ओळखून त्यावर काम करण्याची गरज आहे. आपण भावनिक गरजा का दुर्लक्षित करतो? स्ट्रॉंग दिसायची सवय. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, रडू नकोस, कमजोर दिसू नकोस. पण भावना दाबणं म्हणजे ताकद नाही, तो एक प्रकारचा मानसिक थकवा आहे. इतरांना प्राधान्य देणं. आपण सगळ्यांसाठी उपलब्ध असतो, पण स्वतःसाठी आपल्याकडे वेळ असतो का? हळूहळू मन मग शिकतं, माझ्या गरजा इतक्या महत्त्वाच्या नाही आहेत. अपराधी भावना. स्वतःसाठी काहीतरी मागितलं की लगेच अपराधीपणा जाणवतो. पण लक्षात ठेवा, स्वतःची गरज ओळखणं म्हणजे स्वार्थ नाही. भावनिक गरजा कशा ओळखायच्या? आज स्वतःला हे प्रश्न जरूर विचारा. मला खरंच काय दुखतंय? मी रागावले आहे की दुखावले आहे? मला कोणाकडून काय अपेक्षा आहेत? मला काय ऐकायचं आहे? उत्तर लगेच मिळणार नाही, पण प्रश्न विचारणं ही सुरुवात आहे.
स्वतःला भावनिक आधार देणं. आता एक महत्त्वाची गोष्ट, जे प्रेम, जो आधार, समजून घेणं आपल्याला इतरांकडून अपेक्षित असतं ते आपण स्वतःसाठी का करू शकत नाही? करू शकतो ना, मग त्यासाठी आपण इतरांवर का बरं अवलंबून राहायचं? त्यासाठी ना सेल्फ सपोर्ट प्रॅक्टिसची गरज असते. यात ना तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. पहिली गोष्ट, स्वतःशी प्रेमाने बोलायचं. यात स्वतःशी बोलण्याची भाषा बदलायची गरज असते. पॉझिटिव्ह टॉक करणे आवश्यक असतं. म्हणजे कोणी जर आपल्याला विचारलं की तू कसा आहेस, त्यावर मी ठीक आहे असं उत्तर न देता मी उत्तम आहे असं उत्तर देणं कधीही चांगलं. पॉझिटिव्ह एनर्जी मिळते इतकंच. तुझं सगळं कसं चालू आहे, यावर बरं चालू आहे असं न म्हणता माझं सगळं उत्तम चालू आहे हे शब्द वापरणे म्हणजेच स्वतःशी प्रेमाने बोलणं असतं. असं म्हणतात की आपले शब्द हे मंत्र असतात, त्यामुळे ते नेहमी पॉझिटिव्हच बोलावे. दुसरं, भावना व्हॅलिडेट करणं. आपल्याला नेमकं काय हवं असतं, आपल्याला नेमकं काय दुखतं, काय खुपतं हे जेव्हा आपल्याला कळत नाही ना, तेव्हा मानसिक थकवा जाणवायला लागतो. त्यामुळे ओळखायला शिका की आत्ता नक्की कोणती भावना तुमच्या मनात आली आहे. तुम्हाला राग आलाय, तुम्हाला आनंद झालाय, तुम्हाला चिडचिड होतीये की अजून काही. कारण भावना ह्या कधीच चुकीच्या नसतात, त्या फक्त संदेश देतात. तिसरं महत्त्वाचं काम, स्वतःसाठी सुरक्षित जागा तयार करायची. एखादा शांत वेळ ठरवायचा, डायरी लिहायची, ध्यान करायचं, संगीत ऐकायचं. ह्या सगळ्याच गोष्टी भावनिक आधार देत राहतात. चला आता मेडिटेशन करूया. डोळे हलकेच बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आता स्वतःला सांगा, माझ्या भावना महत्त्वाच्या आहेत, मला आधाराची गरज आहे आणि मी तो स्वतःला देऊ शकते. मी स्वतःला समजून घेते. मी सुरक्षित आहे. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, भावनिक गरजा व्यक्त करणं कमकुवतपणा नाही, त्या दुर्लक्षित करणं म्हणजे मानसिक थकवा आहे. स्वतःला ऐकायला शिका, स्वतःला समजून घ्या, हळूहळू स्वतःला आधार द्या.
हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा जी कायम मजबूत दिसते पण आतून थकलेली आहे. कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून माझ्या भावनिक गरजा ओळखायला सुरुवात केली आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःवर खूप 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 प्रेम करा, कारण आयुष्य सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ.